मित्रांनो, तुम्हाला जर एन्झायटी, डिप्रेशन किंवा नैराश्याचा त्रास असेल तर मी जो सांगतोय तो उपाय तुम्ही दर सोमवारी नक्की करा. फक्त कंटिन्युटी खूप महत्त्वाची आहे. एकदा केलं आणि सोडून दिलं तर याचा उपयोग होणार नाही. प्रयत्न करायला हरकत नाही, कारण प्रयत्न अंती म्हणतात मिळतो परमेश्वर. तर आपण काय करायचं आहे, दर सोमवारी सकाळी अथवा संध्याकाळी शंभो शिवशंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे आपण पिंडीवरती 11 किंवा 6 बेल ठेवायचे आहेत, बेलपत्र ठेवायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि नमस्कार करून प्रार्थना करायची आहे, मी आनंदी आहे, सुखी आहे, हेल्दी वेल्दी आहे आणि मी स्ट्रॉंग आहे. आणि जमलं तर कमीत कमी 11 किंवा 21 वेळेला ओम नमः शिवाय जप आपल्याला मंदिरात बसून नक्की करायचा आहे. तिथे थोडा वेळ बसून राहा, निगेटिव्हिटी निघून जाईल, पॉझिटिव्हिटी वाढेल आणि शंभो शंकराचे आशीर्वाद तुमचं मन स्ट्रॉंग करण्यासाठी, एकाग्र करण्यासाठी मदत नक्की करेल.